नमस्कार, सत्यार्थ महाराष्ट्रामध्ये मी रुपेश पाटील आपलं स्वागत करतो. आपला विषयच आजचा भारी आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आज एकच खळबळ झालेली आहे, कारण कणकवली नगरपंचायतीच्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये फार मोठा ट्विस्ट आलेला आहे. कालपर्यंत एकमेकांची उणेदुणे काढणारे, कालपर्यंत एकमेकांवर ताशेरे ओढणारे दोन्ही शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र येऊन आता शह देण्याचा प्रयत्न करतायत ते राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांना. नितेश राणे सलग तिसऱ्यांदा आमदारकी आणि पहिल्यांदा कॅबिनेट मंत्री. आपल्या बेधडक आणि जबरदस्त वागणुकीमुळे त्यांनी महाराष्ट्रात स्वतःचं एक वेगळं वलय निर्माण केलेलं आहे. युवकांच्या मनामध्ये, हिंदू धर्मियांच्या मनामध्ये त्यांनी आपल्या वागणुकीने एक वेगळ्या प्रकारची जागा मिळवलेली आहे. खऱ्या अर्थाने नितेश राणेंचं वय बघता आणि त्यांची कामगिरी बघता त्यांचा आलेख आता यशाचा गगनाला पोचतोय. पण हे सगळं असतानाच त्यांच्याच महायुतीत समाविष्ट असलेला शिंदे गट आज नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या उभा ठाकलेला आहे. महाभारतामध्ये सुद्धा एक वेळ अशी होती की आपलीच आपतेष्ट समोर होती आणि त्यावेळेस अर्जुनासमोर प्रश्न होता की हा सगळा चक्रव्यूह कसा भेदायचा. अर्थात तेव्हा श्रीकृष्ण ही जबरदस्त व्यक्तिरेखा त्यांचे सारथ्य करत होती आणि असाच एक श्रीकृष्णसुद्धा रवींद्र चव्हाण यांच्या रूपानं नितेश राणे यांच्या मागे खंबीर उभा आहे. नितेश राणेंच्या विरुद्ध सर्व पक्ष अशी ही नगरपंचायत होत आहे. अर्थातच समीर नलावडे माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांच्याबद्दल सुद्धा दोन्ही बाजू आहेत, सकारात्मक आणि नकारात्मक. मात्र त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत ते पालकमंत्री नितेश राणे, भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण.
नितेश राणेंची एक खासियत आहे, ते म्हणजे ते बोलून नाही तर ते करून दाखवतात. अर्थातच आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या युवा कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य नितेश राणे यांनी आणलेलं आहे. अर्थातच ही निवडणूक नितेश राणे विरुद्ध सगळे पक्ष अशी होती आहे आणि समोर आपल्याच कालपर्यंत बाजूला बसणारे, आपल्याच बाजूने बोलणारे आता आजपासून विरोधात बोलणार आहेत, विरोधात ताशेरे ओढणार आहेत, विरोधात ते सगळ्या कोई त्यांच्या उणे दुणे काढण्यासाठी सज्ज होणार आहेत. मात्र नितेश राणेंना हलक्यात घेणं इतकं सोपं नसणार, कारण नितेश राणेसुद्धा तेवढे सोपे नाही आहेत. आपल्या कमी बोलण्यामुळे आणि आपल्या माणसं ओळखण्याच्या वृत्तीमुळे नितेश राणेसुद्धा आज रणांगणात त्याच ताकदीने उभे आहेत. अर्थात हा चक्रव्यूह नितेश राणे नावांचा अर्जुन भेदू शकतो काय याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरोधात स्वतः रस्त्यावर उतरून, स्वतः स्टिंग ऑपरेशन करून संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजवली होती. अनेक गोरगरिबांच्या संसारांचे त्यांनी जे उधळले जात होते त्यांचं संरक्षण त्यांनी केलेलं आहे. अनेक गोरगरिबांच्या अश्रू पुसण्याचं काम नितेश राणे पालकमंत्री म्हणून करतायत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाडी वस्तीतील जी जातीवरून आडनावं होती किंवा आडनावावरून आणि जातीवरून जी त्या वाडी वस्त्यांना नावं होती तो पुसून टाकण्याचा डाग पुसून टाकण्याचा सुद्धा एक मोठा पराक्रम नितेश राणे यांच्या नावावर ऐतिहासिक नोंद आहे. या सगळ्या गोष्टींकडे आता नक्कीच सिंधुदुर्ग जिल्हा पाहतो आहे, पण खरी लढत आहे ती नितेश राणे विरुद्ध सगळे पक्ष. महाराष्ट्राच्या कोणत्याही आतापर्यंतच्या निवडणुकीत अशी लढत पाहायला मिळाली नाही. असा सगळा चक्रव्यूहचा प्रपंच नितेश राणे नावाचे अर्जुन कसा छेदतात हे काळ ठरवेल. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सिंधुदुर्ग, कणकवली.